आज दिनांक 30/10/2025.
जाणून घेऊया महाराष्ट्रातील मक्काचे बाजार भाव.
बाजार समिती येवला मक्काची आवक आहे 1068 क्विंटल, किमान दर 1481 रुपये, कमाल दर 1930 रुपये, सर्वसाधारण दर 1661 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव मक्काची आवक आहे 851 क्विंटल, किमान दर 1400 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1852 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव विंचूर मक्काची आवक आहे 1460 क्विंटल, किमान दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1800 रुपये, कमाल दर 2399 रुपये क्विंटल. बाजार समिती नागपूर मक्काची आवक आहे 317 क्विंटल, किमान दर 1800 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1950 रुपये क्विंटल. बाजार समिती अमळनेर मक्काची आवक आहे 2000 क्विंटल, किमान दर 1100 रुपये, कमाल दर 1801 रुपये, सर्वसाधारण दर 1801 रुपये क्विंटल. बाजार समिती कर्जत अहमदनगर मक्काची आवक आहे 1277 क्विंटल, किमान दर 1600 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1750 रुपये क्विंटल. बाजार समिती मलकापूर मक्काची आवक आहे 1350 क्विंटल, किमान दर 1100 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल.